Sanjay Raut सध्या बोलतायत, आपण थेट जाऊया तिकडे.
काय
कोल्हापूरमध्ये मोदींची सभा आहे, भीती महाविकास आघाडीला वाटते का, असं आता तिथे चर्चा सुरू झालेली आहे.
कोल्हापूरमध्ये महाराष्ट्रातच मोदींनी तंबू ठोकलेला आहे ना, आणि लवकरच मुंबईत 7 सभा घेणार आहेत. छत्रपती शाहू महाराजांचा पराभव करण्यासाठी मोदी येत आहेत हे महाराष्ट्र लक्षात ठेवेल. ज्या छत्रपती शाहूंचं योगदान या राज्यात आणि देशामध्ये दलित, शोषित, पीडित यांना जीवनामध्ये ताकद देण्यासाठी झाली, ज्या शाहू महाराजांनी राज्याला आणि देशाला पुरोगामी विचार दिला, जे शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत, त्यांचा पराभव करण्यासाठी नरेंद्र मोदी येतात हे ऐकून मला अजिबात धक्का बसला नाही, तर आश्चर्य वाटलं थोडं. श्रीमंत छत्रपती शाहू आणि त्यांच्या आधीच्या सगळे त्या गादीचे वारसदार यांनी महाराष्ट्राच्या जडणघडणीत मोठं योगदान दिलेलं आहे. तरीही भारतीय जनता पक्षाला, खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाने किंवा त्यांच्या बरोबरच्या लोकांनी ज्यांनी तिकीट घेतलं आहे त्यांनी तिथे उमेदवार उभा करणंच हे चूक आहे. आमची इच्छा होती की छत्रपती शाहूंना बिनविरोध निवडून द्यावं आणि महाराष्ट्राची जी परंपरा आहे शाहू फुले आंबेडकरांची, त्या परंपरेचा सन्मान करावा. कोल्हापूरची जागा ही शिवसेनेची होती लोकसभेत, तरी आम्ही शाहू महाराज, शाहू छत्रपती उभे राहतात म्हटल्यावरती आम्ही ती त्यांच्यासाठी सोडली. पण भारतीय जनता पक्षातर्फे नरेंद्र मोदी हे शाहूंच्या विरोधामध्ये प्रचार करण्यासाठी येत आहेत. महाराष्ट्राची जनता हे कधीच विसरणार नाही की नरेंद्र मोदी हे कोल्हापुरात शाहूंच्या विरोधामध्ये प्रचार करण्यासाठी आले होते. बस,
मान गादीला मत मोदींना असं देखील प्रचार आहे तिथे, त्यामुळे.
गादीपुढे मोदी कोणी नाहीत. कोल्हापूरची गादी म्हणजे मोदींची गोदी नाही आहे.
मोदी बसतात ती गादी नाही आहे, ही छत्रपती शिवाजी महाराजांची गादी आहे. भारतीय जनता पक्ष त्या गादीचा अपमान करत आहे. मान ही गादीला आणि मत ही गादीलाच आहे. ही कोल्हापूरकरांची घोषणा आहे. कोल्हापूरकरांनी ठरवलं आहे की मोदी आणि त्यांच्या पक्षाचा महाराष्ट्रामध्ये पूर्ण कार्यक्रम करायचा आहे.
जय भवानीबाबत जो फेरविचार अर्ज आपण दाखल केला होता तो निवडणूक आयोगाने फेटाळला, आपल्याला अपेक्षित होतं?
हा आम्हाला अपेक्षित होतं. जे मोदी कोल्हापुरात छत्रपती शाहूंचा पराभव करण्यासाठी येऊ शकतात, जय भवानी जय शिवाजी घोषणाच त्या गादीची आहे ना. त्या गादीचा सन्मान, शिवाजी महाराजांचा सन्मान, शिवाजी महाराजांची प्रेरणा महाराष्ट्राला, म्हणून जय भवानी जय शिवाजी ही प्रेरणादायी घोषणा आम्ही देतो. भवानी माता ही छत्रपतींची कुलदेवता, महाराष्ट्रांची कुलदेवता, त्या कुलदेवतेवरच तुम्ही आघात करताय, शिवाजीवर आघात करताय आणि परत शिवाजी महाराजांच्या गादीच्या विरोधामध्ये प्रचाराला येत आहे, प्रत्यक्ष श्रीमंत शाहू छत्रपतींच्या. त्याच्यामुळे जय भवानी जय शिवाजी ही जी आमची घोषणा आहे ती प्रचाराची घोषणा नाही, लक्षात घ्या. आम्ही त्या घोषणेवर मतं मागत नाही. गेल्या अनेक पिढ्या छत्रपती शिवकालापासून ही घोषणा महाराष्ट्रात दिली जाते. याच्यावरती देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या कंपनीचं काय म्हणणं आहे हे त्यांनी सांगावं. नुसतं बेंबीच्या दोठापासून ते आता ओरडताय जय भवानी जय शिवाजी. तुमचा संबंध काय जय भवानी जय शिवाजीशी?
काल जाहीरनामा प्रसिद्ध झाला, तो प्रसिद्ध होण्याच्या अगोदर उद्धव ठाकरेंच्या हातातनं पडला, मात्र त्या संदर्भात
बघा, त्या जाहीरनाम्यासंदर्भात पुरेशी चर्चा झालेली आहे. तुम्ही जरा अभ्यास करा जाहीरनाम्याचा आणि मग प्रश्न विचारा.
Gujarat च्या पांढऱ्या कांद्याला केंद्र सरकारने परवानगी दिली आहे, पण महाराष्ट्रातला जो कांदा आहे त्याला अजून परवानगी दिली नाही आहे.
2000 मेट्रिक टन कांदा.
2000 मेट्रिक टन Gujarat चा कांदा हा मुंबईच्याच न्हावा सेवा पोर्टर्सवरून, बरोबर ना, परदेशात जाणार. ऐन निवडणुकीत Gujarat च्या व्यापाऱ्यांना आणि ठेकेदारांना मालामाल करण्याचा हा डाव आहे, ही लाच आहे. महाराष्ट्राचा कांदा हा सडतोय, सडवला जातोय, त्याला भाव नाही. तिथे तुम्ही निर्यात बंदी केली. शेतकऱ्यांना आमच्या चार पैसे कांदा उत्पादक दूध उत्पादकांना मिळतोय म्हटल्यावर तुम्ही ताबडतोब निर्यात बंदी, ही बंदी, ती बंदी. पण Gujarat चा व्यापारी महाराष्ट्रात येतो, कांदा खरेदी करतो, तो Gujarat ला जातो, तिथून हा कांदा आता निर्यात बंदी उठवल्यामुळं परदेशात नेणार. म्हणजे Gujarat चा पांढरा पांढरा कांदा हा मोदींना प्रिय आणि महाराष्ट्राचा कांदा हा रस्त्यावर फेका, महाराष्ट्राचा कांदा सडवा, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची अडवणूक करा.
हे मोदींचं धोरण. आजच माननीय शरद पवार साहेबांनी एक उदाहरण दिलेलं आहे. महाराष्ट्रात दुष्काळ पडला असताना ते साल त्यांनी दिलं आहे. महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्त भागातील गुरांसाठी Gujarat मधल्या अमूल डेअरीनं
पंतप्रधान मोदींच्या कोल्हापूर दौऱ्यावर Sanjay Raut यांनी आता जोरदार टीका केलेली आहे.
संचालकांवरती गुन्हे दाखल करून खटले चालवले. हा मोदींचा महाराष्ट्र द्वेष. महाराष्ट्राचा शेतकरी, महाराष्ट्राची गुरं, जनावरं, पशुधन हे तडफडून मेलं पाहिजे असं मोदी आणि शहांना वाटतंय. आणि Gujarat च्या कांदा निर्यात बंदी उठवण्यामागची भूमिका मोदींची तीच आहे. इकडला शेतकरी तडफडत मेला पाहिजे, पण Gujarat चा शेतकरी जगला पाहिजे. नरेंद्र मोदी हे या देशाचे प्रधानमंत्री नसून Gujarat चे प्रधानमंत्री आहेत.
मुख्यमंत्री हे म्हणतात की शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला म्हणून ठाकरेंना पचनी पडत नाही.
कोण शेतकऱ्याचा मुलगा?
एकनाथ शिंदे.
मग असं आहे की महाराष्ट्रातल्या 8.5 कोटी शेतकऱ्यांना या शेतकऱ्याच्या मुलाप्रमाणे 2000 एकर जमीन द्या आणि शेतात उतरण्यासाठी 5-5 हेलिकॉप्टर्स द्या. हा जो शेतकऱ्याचा मुलगा जो म्हणताय ना, ज्याच्या शेतात हेलिकॉप्टर उतरताना तो शेती करतो, तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला अशी 2-2 हजार एकर जमीन द्या आणि त्या शेतात जाण्यासाठी, पोचण्यासाठी 5-5 हेलिकॉप्टर्स द्या, असं माझं देवेंद्र फडणवीस यांना आव्हान आहे.
सर, देवेंद्र सर, एक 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 मराठीमध्ये, एक एक मराठी.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, पंतप्रधान मोदी जो है।
हां,
आपला जाहीरनामा आलेला आहे, शरदचंद्र पवार गटाचा जाहीरनामा आलेला आहे, भाजपचा देखील जाहीरनामा आला आहे आणि प्रकाश आंबेडकरांचा देखील जाहीरनामा आला आहे, पण अजूनही मुख्यमंत्र्यांच्या म्हणजे शिंदेच्या या शिवसेनेचा जाहीरनामा अजूनही आलेला 2 तारखेला
त्यांच्या जाहीरनाम्याचा तसा उपयोग नाही आहे अजित पवार किंवा एकनाथ शिंदे, कारण त्यांचा एकही खासदार निवडून येणार नाही दोन्ही या गटांचा. मी वारंवार हे सांगतोय, अजित पवार ह्यांचा एकही खासदार निवडून येणार नाही आणि शिंदे ह्यांचा सुद्धा निवडून येणार नाही, हे मी अत्यंत स्पष्टपणे सांगतोय. एकही काल ते शिर्डी लोकसभा मतदारसंघात होते, प्रचाराला कुठे दिसले नाहीत, पण लोक म्हणतात विमानातून बरंच काही सामान आलं, वेगळ्या पद्धतीचं प्रचार साहित्य, असं तिथे फार चर्चा होती. निवडणूक आयोग काय करतो आहे, निरीक्षक काय करतायत, त्यांची सगळी मदार ही पैसे वाटपावर आहे, मतांवर नाही, प्रचारावर नाही, विचारांवर नाही. त्याच्यामुळे जाहीरनामा करून त्यांना काय, त्यांना जाहीरनामा कळतो का?
पण ते तुमच्या जाहीरनाम्यावर टीका पण करतात.
त्यांना करू द्या ना, करू द्या, आधी लिहा वाचायला शिका म्हणावं.
फडणवीसचं म्हणणं आहे की आम्ही 545 जागांवरती जाहीरनामा काढला, मात्र शरद पवारने 10 जागेवरती काढलेला आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, प्रधानमंत्री मोदी जो है कोल्हापुर में, प्रधानमंत्री मोदी जो है कोल्हापुर में आ रहे हैं, किस तरह से देखते हैं प्रधानमंत्री मोदी के दौरे?
प्रधानमंत्री मोदी जी महाराष्ट्र के आराध्य दैवत छत्रपति शिवाजी महाराज उनकी कोल्हापुर की गादी है, वहाँ छत्रपति शाहू महाराज है. उनको पराभूत करने के लिए, उनके विरोध में काम करने के लिए नरेंद्र मोदी कोल्हापुर में आ रहे हैं. महाराष्ट्र की जनता याद रखेगी. शाहू महाराज उम्मीदवार है, वो चुनाव लड़ रहे हैं वहाँ से. हम चाहते थे चुनाव निर्विरोध हो. शाहू महाराज की एक परंपरा है, शिवाजी महाराज की परंपरा, उनकी गादी आगे लेके जा रहे विचार. महाराष्ट्र और देश के जो पुरोगामी विचार है, प्रोग्रेसिव जो थॉट है, उसमें शाहू महाराज का योगदान सबसे बड़ा है. हम हमेशा शाहू फुले अम्बेडकर का जिक्र करते हैं, उसमें से शाहू महाराज है. लेकिन मोदी जी को ये पसंद नहीं, बीजेपी को ये पसंद नहीं, वो कोल्हापुर में आ रहे. हमारे छत्रपति शाहू महाराज उनको पराभूत करो ये कहने के लिए आ रहे. लेकिन इस देश की जनता, ये राज्य की जनता, महाराष्ट्र की, मोदी जी का ये व्यवहार याद रखेगी.
वहीं दूसरी ओर जो है Gujarat के कांदे को जो है एक्सपोर्ट की मंजूरी मिल जाती है, वहीं जब महाराष्ट्र की बात आती है तो उसे रोक।
Gujarat के ही प्रधानमंत्री है ना मोदी, थोड़े देश के हैं. हम तो बार बार कहते हैं वो देश के प्रधानमंत्री नहीं है, Gujarat के प्रधानमंत्री है. जो सफ़ेद कांदा है, वाइट ओनियन, वो Gujarat से एक्सपोर्ट करने के लिए जो बैन था वो उठा दिया. लेकिन महाराष्ट्र का जो कांदा का व्यापारी है उनके ऊपर वो निर्यात बंदी कायम है. और वो कांदा 2000 मेट्रिक टन वो मुंबई के पोर्ट से एक्सपोर्ट हो जाएगा. हाँ, ये हमारे जख्म पर नमक छिड़कने की बात मोदी जी कर रहे हैं. मोदी जी किसानों के दुश्मन हैं. वो सिर्फ Gujarat के किसान, व्यापारी, दलाल, ठेकेदारों का हित जानते हैं और वही करते हैं. हम देख लेंगे. चलिए, thank you.
पंतप्रधान मोदींच्या कोल्हापूर दौऱ्यावर Sanjay Raut यांनी आता जोरदार टीका केलेली आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.